राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून चांगला असं चर्चेत आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारकडे केलेली आहे. यातच मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणीला ओबीसींनी विरोध केलाय. म्हणून पुन्हा एकदा मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न तापलेला आहे. अशातच विधानसभेची निवडणूक जवळ येत असल्याच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे काही उमेदवार पाडण्याचा इशारा अनेकदा दिलाय. यानंतर आता मनोज जरांगे यांनी गुप्त बैठकांबाबत एक मोठं विधान केलंय. राजकारणात काही गोष्टी उघड करायच्या नसतात, तर संकेत पाळायचे असतात, असं सूचक विधान मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. त्यांच्या या विधानाचा अर्थ नेमका काय आहे याबाबत आता तर्कवितर्क लावले जात आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी अनेकदा उपोषणही सुरू केलंय. मात्र मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीबाबत राज्य सरकारने अद्याप कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाहीये. राजकारणातील गुप्त बैठका काय असतात हे तुम्हालाही समजायला लागलं असल्याची टीका केली जात आहे. त्यावर बोलताना मनोज जरांगे म्हणाले की आम्हाला या गोष्टी सत्ताधारी आणि विरोधकांनी शिकवलेल्या आहेत, कारण आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो की आम्हाला राजकारणात जायचं नाहीये. आजही आम्ही त्यांना सांगत आहोत की आम्हाला राजकारणात जायचं नाहीये, मात्र आमचं आरक्षण आम्हाला द्या. राजकारण तुमचं तुम्हाला लखलाभ, आरक्षण दिलं तर मराठा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. या शब्दाचा अर्थ सत्ताधारी लोकांनी समजून घ्यायला पाहिजे, अन्यथा पश्चातापाशिवाय तुमच्या हातात काहीच राहणार नाही, असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना दिला आहे. दरम्यान याचवेळी मनोज जरांगे पाटील यांनी आमदार सदाभाऊ खोत यांनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देत त्यांच्यावरही टीका केली आहे. तुमच्याही काही गुप्त बैठका असल्याचा चर्चा आहेत. या प्रश्नांवर बोलताना मनोज जरांगे म्हणाले की राजकारणात काही गोष्टी उघड करायच्या नसतात, तसेच काही संकेत असतात ते पाळायचे असतात. राजकारणातला संकेत ज्याला कळतो तो यशस्वी होतो. त्यामुळे आमच्या बैठका आहेत, पण त्या कशाच्या बैठका आहेत ते येणाऱ्या 5 ते 6 दिवसांनी आम्ही जाहीर करणार आहोत. सामाजिक न्यायासाठी ही राजकीय लढाई आहे, त्यामुळे आमचं नाईलाज आहे, असं सूचक विधान मनोज जरांगे पाटील यावेळी यांनी बोलताना केलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.